बांगलादेशात आरक्षणासाठी उभारण्यात आलेलं आंदोलन हिंसक झालंय. एका आंदोलनामध्ये सुमारे 300हून अधिक विद्यार्थ्यांनी जीव देखील गमावलाय. आरक्षणाच्या विरोधातून सुरू झालेल्या आंदोलनाचा प्रवास आता सत्ता बदलापर्यंत झालेला आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान म्हणून सर्वाधिक काळ सत्तेत असलेल्या शेख हसीना यांना त्यांचं पंतप्रधानपद आणि देश सोडावा लागलाय. त्यानंतर आंदोलकांनी संसदेचा ताबा घेतला. शेख हसीना यांच्या घराचा देखील त्यांनी ताबा घेतला. तिथल्या खुर्च्यांपासून ते इस्त्रीपर्यंत सर्व वस्तूंवर डल्ला मारला. हे एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला तिथल्या हिंदूंवर ठरवून अत्याचार केले गेले. घर आणि मंदिरांची तोडफोड झाली, पैसे दागिन्यांची लूट झाली आणि ह्या सगळ्या संदर्भातच आजच्या JM विशेषमध्ये आपण पाहणार आहोत. बांगलादेशमध्ये हिंसक आंदोलकांनी आता हिंदूंना लक्ष्य केलेलं आहे. हिंदूंची घरं आणि मंदिरांची तोडफोड केली जाते. बांगलादेशातील नंदीपार बोरोबट भागामध्ये आंदोलकांनी हिंदूंच्या घरावर हल्ला केला. घरातील साहित्याची तोडफोड करून पैसे आणि दागिन्यांची लूट केली. यात आमचा काय गुन्हा आहे अशी विचारणा हिंदू महिला आंदोलकांना करताना दिसत आहेत. हिंसक आंदोलकांनी इस्कॉन मंदिराची देखील तोडफोड केली. दरम्यान भारतानं बांगलादेशातील भारतीय नागरिकांना सुरक्षास्थळी राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत.
ভেতরে সিলিন্ডার আছে। ভেতরে সিলিন্ডার আছে।
दरम्यान देशात सत्तांतराची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आंदोलक कार्यकर्त्यांनी अल्पसंख्याक हिंदू समाजाला लक्ष्य करायला सुरुवात केलेली आहे. जमावाकडून हिंदूंना लक्ष्य केलं जात आहे. अनेकांची घरं जाळण्यात आलेली आहेत. दुकानांमध्ये लूटपाट केली जाते. हिंदूंवर गोळ्या घालून त्यांना ठेचून ठार केलं जात आहे. बांगलादेशमध्ये रविवारी झालेल्या हिंसक निदर्शनांमध्ये रंगपूर सिटी कॉर्पोरेशनचे हिंदू नगरसेवक हरधन रॉय हारा यांच्यासह 100 जणांचा मृत्यू झाला. इस्कॉन आणि काली मंदिरासह हिंदूंची घरं आणि मंदिरांना लक्ष्य करण्यात आलंय. त्यामुळे भाविकांना अन्य ठिकाणी आश्रय घ्यावा लागतोय. हरधन रॉय हे परशुराम ठाणे अवामी लीगचे आणि रंगपूर शहरातील प्रभाग 4चे नगरसेवक होते. दरम्यान रविवारी झालेल्या हिंसक आंदोलनामध्ये रंगपूरच्या हिंदू नगरसेविका काजल रॉय यांचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.
बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना आंदोलकांच्या विरोधानंतर पदावरून पायउतार व्हावं लागलं. शेख हसीना यांची सत्ता उलथवणं हे कट्टरतावादी असलेल्या जमाते इस्लामी पक्षाचे यश मानलं जात आहे. जमाते इस्लामी आणि त्यांची विद्यार्थिनी संघटना इस्लामी छात्र शिबिर बांगलादेशातील हिंसाचारामध्ये महत्त्वाची भूमिका निभावताना दिसत आहे. शेख हसीना सरकारनं काही दिवसांपूर्वीच जमाते इस्लामी आणि तिची विद्यार्थी संघटना इस्लामी छात्र शिबिर यावर दहशतवाद विरोधी कायद्याअंतर्गत बंदी घातली होती. या बंदीमुळे विद्यार्थ्यांचं आंदोलन अधिक हिंसक झालं आणि परिस्थिती अशी बनली की शेख हसीना यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. जमाते इस्लामी नावाप्रमाणेच एक कट्टरतावादी पक्ष आहे आणि त्याचं लक्ष नेहमीच बांगलादेशात राहणारे हिंदू राहिलेले आहेत. जमाते इस्लामीच्या अनेक नेत्यांवर हिंदूंवरील हिंसाचाराचे गुन्हे दाखल आहेत. बांगलादेशातील स्वयंसेवी संस्थांच्या अंदाजानुसार 2013 ते 2022 पर्यंत बांगलादेशात हिंदूंवर 3600हून अधिक हल्ले झाले. त्यातील बहुतांश हल्ल्यांमध्ये जमाते इस्लामीनं महत्त्वाची भूमिका बजावली. जमाते इस्लामी पक्ष सत्तेवर असल्यास त्यांच्या भूमिका भारतासाठी डोकेदुखी ठरू शकतात.
बांगलादेशमध्ये आंदोलकांनी माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या निवासस्थानी हल्लाबोल केला. शेकडोंच्या संख्येनं आंदोलक त्यांच्या निवासस्थानी घुसले आणि यावेळी आंदोलकांनी अख्खं घरच लुटल्याचं दिसतंय. पंतप्रधान निवासस्थानामध्ये घुसून आंदोलकांनी गोंधळ घातला. कोण टीव्ही बघून पळतंय तर कोणी डोक्यावर पंखा घेऊन जातंय अशी चित्र दिसत होती. आंदोलक शेख हसीना यांच्या घरातील वस्तू घेऊन घराबाहेर पडतायत. या लुटमारीचे फोटो सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होत आहेत. हिंसाचाराची भीषणता या फोटोंमधून सहज दिसते. बांगलादेशमध्ये आंदोलकांनी माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या निवासस्थानी हल्लाबोल केला. शेकडोंच्या संख्येनं आंदोलक त्यांच्या निवासस्थानी घुसलेले होते. यावेळी आंदोलकांनी अख्खं घरच लुटल्याचं दिसतंय. पंतप्रधान निवासस्थानामध्ये घुसून आंदोलकांनी गोंधळ घातला. कोण टीव्ही घेऊन पळतंय तर कोण डोक्यावर पंखा घेऊन जातंय असं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आंदोलक शेख हसीना यांच्या घरातील वस्तू घेऊन घराबाहेर पडताना दिसतंय. या लुटमारीचे फोटो सध्या समाज माध्यमांमध्ये तुफान व्हायरल होत आहेत. हिंसाचाराची भीषणता या फोटोंमधून सहज दिसून येते. बांगलादेशामध्ये सध्याच्या घडीला वेगवेगळ्या प्रकारे उठाव होत असतानाचं चित्र दिसतंय. या देशाच्या पंतप्रधान भारतात आले असून इथून त्या लंडनमध्ये जाणार आहेत असं देखील सांगण्यात आलंय. पंतप्रधानांचं कार्यालय, संसद आणि सरकारच्या विविध कार्यालयांमध्ये आंदोलक घुसल्याचं दिसून येत आहे. या देशामध्ये शेख हसीना यांच्या वडिलांचा पुतळा पाडल्याचा व्हिडिओ देखील समोर येतोय. शेख हसीना यांच्या वडिलांना बांगलादेशचे वडील बंधू म्हणूनही ओळखलं जात होतं. पाकिस्तानकडून बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांनी मोठा हातभार लावलेला होता.
दरम्यान या सर्व परिस्थितीचा भारतावर कसा परिणाम होतोय सांगतायत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन. पाहूया.
बांगलादेशला भारताची 4,500 किलोमीटरची सीमा लागलेली आहे. इवन नॉर्मल परिस्थितीमध्ये सुद्धा शेकडो बांगलादेशी हे भारतामध्ये घुसखोरी करत असतात. आता जर तिथे हिंसाचार वाढला, हिंदूंवरती हल्ले झाले, अवामी लीगच्या सपोर्टर्सवरती हल्ले झाले, तर मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी सुरू होईल की जी भारतामध्ये येईल आणि यामुळे ईशान्य भारत आणि पश्चिम बंगाल इथे मोठ्या प्रमाणामध्ये गडबड ही होऊ शकते.
दरम्यान बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या अशांतता आणि त्याचा भारतावर होणारा परिणाम यावर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी मंगळवारी लोकसभेत माहिती दिली. जयशंकर म्हणाले की बांगलादेशामध्ये सध्या सुमारे 19,000 भारतीय नागरिक अडकलेले आहेत आणि त्यापैकी 9,000 विद्यार्थी आहेत. जयशंकर म्हणाले की केंद्र सरकार बांगलादेशातील भारतीय समुदायाच्या सतत संपर्कात आहे. बांगलादेशातील अशांततेनं हिंसक वळण घेतल्यानंतर शेजारच्या देशामध्ये राहणारे बहुतांश भारतीय विद्यार्थी हे जुलैमध्ये मायदेशी परतलेले होते. तिथं अंदाजे 19,000 भारतीय नागरिक आहेत आणि त्यापैकी सुमारे 9,000 विद्यार्थी आहेत. जुलैमध्ये बहुतांश विद्यार्थी परतले असं त्यांनी आज संसदेमध्ये म्हटलं.
We are in close and continuous touch with the Indian community in Bangladesh through our diplomatic missions. There are an estimated 19,000 Indian nationals there, of which about 9,000 are students. The bulk of the students, however, have already returned to India in the month of July.
आजच्या JM विशेषमध्ये इतकंच. पाहत रहा जय महाराष्ट्र.